भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अंत्ययात्रेला आचार्य अत्रे यांनी केलेलं भाषण ऐकलं तर डोळ्यात नक्की पाणी येईल. 7 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांची अंत्ययात्रा राजगृहावरून खोदादाद सर्कल, परळ ट्राम नाका, Elphinstone bridge, Gokhale road, Ranade road असा मार्ग कापत शिवाजी पार्क जवळील चौपाटीवर पोहोचली. लाखोंच्या संख्येनं लोक या अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. मुंबईनं एवढी भव्य अंत्ययात्रा क्वचितच पाहिली होती. चौपाटीवर व्यासपीठ उभारण्यात आलं होतं. तिथे बाबासाहेबांचं पार्थिव ठेवण्यात आलं. या महामानवाच्या अंत्ययात्रेला राज्यभरातून तब्बल 5 ते 6 लाख लोक जमा झाले होते. क्रांती सूर्याला सरताना पाहून प्रत्येक जण ओक्साबोक्शी रडत होता. त्यावेळी सगळ्यांच्या भावना आचार्य अत्रे यांनी अतिशय सुंदर पद्धतीने व्यक्त केल्या. अत्रे म्हणाले, मराठी पत्रकार आणि लेखकांच्या वतीनं भारतातील एका महान विभूतीला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी उभा आहे. या महान नेत्याच्या मृत्यूनं मृत्यूचीच कीव वाटू लागली आहे. मृत्यू.